Welcome. आज आपण शिवरुद्र ग्राफिक्स या ठिकाणी आलेलो आहे. आज एक व्हिजिट करूयात.
आणि
खूप सुंदर असं वन स्टॉप प्रिंटिंगमधलं सोल्युशन म्हणजे शिवरुद्र.
पंधरा ऑगस्ट हे वन
इथं जर बघितलं आपण तर वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी, डिझायनर वेगवेगळ्या ठिकाणी लेटेस्ट टेक्नॉलॉजी सहित काम करतायत.
ठीक आहे, आपण तीनशे रुपये विकायला घेतले ते तीनशे रुपये सांगा
इथं आपण स्वामी समर्थांचा एक सुंदर असा
आणि करून त्यांच्या
ते आपण एम्ब्रॉयडरी जर केलं ना तर आपल्याला जवळजवळ साडेचारशे रुपये.
थ्री डी कन्सेप्ट पाहतोय. लाईट, बॅकलाईट त्याला आहे.
क्वांटिटी असेल चारशे
वेगवेगळे टेक्स्ट जे तुमच्या बिल्डिंगला लागतात
चारशे
लेस क्वांटिटी असेल ना तर साडेतीनशे, शंभर दीडशे असेल तर साडेतीनशे.
किंवा नावांसाठी वापरले जातात त्या नेमप्लेट सहित शिवराय बसलेले आहेत भोजनास. हा एक मस्त त्यांनी केलेला फोटो पण तिथं आहे.
त्याच्यापेक्षा साधे शर्ट
आणि कंपनीचा venue
Shrikrishna T shirt, Balaji, backlight printing, frontlight
company branding सर्व
कपडे आणि कपडे असे घालायचे, मग ते इम्प्रेशन.
printing, L E D printing, तसंच वेगवेगळ्या प्रकारचे मोमेंटो, आपल्याकडं प्रत्येक व्यवसायासाठी लागणारे मेनू कार्ड, त्याचबरोबर लेटर्स आणि प्रिंटिंग क्षेत्रामधलं सर्व प्रकारचं व्हिजिटिंग कार्डपासूनचं असणारं काम जर आपण इथं एकाच ठिकाणी पाहू शकतो, तर हे सर्व काम सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं करण्यात येत असतंय.
आपलं सगळं आहे नंबर वगैरे. आणि हे आमचं कसं हॅपी विथ मार्केटिंग आहे. आम्हाला काय ऑर्डर आली, कुठून काय येते, सरांना विचारायचं.
आज आपण इथं शिवरुद्रचे, नमस्कार साहेब, नमस्ते. तुम्ही कॅलेंडर पण आता नवीन करताय, आम्हाला कॅलेंडरबद्दलची माहिती द्या. बघा हे कॅलेंडर.
हे सहा पाणी कॅलेंडर येतं, नव्वद जी एस एमचा पेपर आहे, आठ जी एस एम,
ओके, हां, बारा जाहिराती त्याच्यावरती बसतात.
बारा जाहिराती तुम्ही टाकू शकता त्याच्यावरती.
अच्छा, आणि साईज काय असते साधारणतः?
आवाज
साईज आपली अकरा सतरा साईज येते याची.
अकरा सतरामध्ये फोर कलर प्रिंटिंग मित्रांनो याच्यामध्ये मिळत आहे आणि स्वतःचं फोर कलर प्रिंटिंग त्यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि खूप छान क्वांटिटी किती असायला पाहिजे?
क्वांटिटी कमीत कमी हजार क्वांटिटीपासून स्टार्टिंग होते.
ओके, एक हजार क्वांटिटी असायला पाहिजे आणि एक हजार मिनिमम क्वांटिटीमध्ये जर असं प्रिंटिंग करून आपल्याला मिळालं तर सहा दोन्ही बारा पेजेसचं बारा महिन्यांची जाहिरात ही प्रत्येक ग्राहकाच्या भिंतीवरती कायम वर्षभर आपली झळकणार आहे. तर उशीर करू नका, आपलं बुकिंग आजच करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, बायो बघा आणि फॉलो करा. ग्राफिक्स, शिवरुद्र ग्राफिक्स. आपण इंटरनल स्ट्रक्चर पण बघूयात. वेगवेगळ्या त्यांच्या मशिनरीज आहेत आणि अंडर वन रूफ सगळं काही, अंडर वन रूफ सगळ्या गोष्टी इथं मिळत आहेत तुम्हाला.
ते टाकतो हा.
त्याचसोबत दोन हजार पंचवीस येत आहे मित्रांनो, आणि दोन हजार पंचवीस मध्ये बघा शिवरुद्र ग्राफिक्सनं आपल्या स्वतःची एक डायरी आपल्या फर्मची आपण इतरांना देऊ शकतो, प्रेझेंट करू शकतो, आपल्या नावानं प्रिंट करून मिळणार आहे. आणि ही डायरी सुद्धा कमी क्वांटिटीमध्ये पण तुम्ही ऑर्डर करू शकता.
कमीत कमी दहा क्वांटिटी करू शकतो दहा क्वांटिटी.
कमीत कमी दहा क्वांटिटीमध्ये, दहा क्वांटिटीमध्ये तुम्हाला करता येणार आहे. बघा, व्ही I P दहा कस्टमर तुमचे जे आहेत त्यांना अशी देऊ शकता आणि दहाचे शंभर करायला आपल्याला वाव आहे.
प्रत्येक पेजवर आपण नाव टाकू शकतो.
प्रत्येक पेजवरती नाव पण टाकता येते. व्हेरी गुड. बघू, अशा पद्धतीनं अभिषेक निंबाळकर, अभिषेक निंबाळकर असं लिहिलेलं आहे आणि प्रत्येक ह्याच्यावरती नाव पण आलेलं आहे. Very good, very good. डिस्क्रिप्शनमध्ये link दिलेली आहे, बायोमध्ये सगळं माहिती दिलेली आहे. डिस्क्रिप्शन मधल्या लिंकला क्लिक करा आणि आपली ऑर्डर आजच बुक करा. शिवरुद्र ग्राफिक्स, पुणे.